मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत करून आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांच्याकडे आपल्याला घेऊन जात आहे. इथेनॉल आता डिझेलमध्ये बायोफ्युएल मिसळणार, गडकरींनी वादाच्या पार्श्वभूमीवर केली घोषणा. ऊसाच्या साखर कारखान्यांनी इथेनॉल निर्मिती केल्याने व विकल्याने त्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ते वेळेत पैसे देऊ लागले आहेत. इथेनॉलचा वापर इंधनात केला नसता तर 75% साखर उद्योग संपला असता, असा दावा गडकरी यांनी केला आहे. इथेनॉल आता डिझेलमध्ये बायोफ्युएल मिसळणार, गडकरींनी ही घोषणा केली आहे. देशभरात सध्या पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्रण केल्याने होत असलेल्या दुष्परिणामाचा मुद्दा गाजत असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी डिझेलमध्येही 10% बायोफ्युएल मिक्स करणार असल्याची घोषणा करून टाकली आहे. यामुळे आता डिझेल वाहनांच्या प्रीमियममध्ये खळबळ उडण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कच्च्या तेलावरील खर्च कमी करण्यासाठी डिझेलमध्ये 10% आयसोब्युटॅनॉल मिसळण्याचा विचार करत असल्याचे गडकरी यांनी सांगितले आहे. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचे लक्ष्य यशस्वी साध्य केल्यानंतर आता डिझेलमध्येही बायो इंधन मिसळण्याचे पाऊल ऊर्जा गडकरी यांनी सांगितले आहे. आयसोब्युटेनॉलच्या संशोधन, विकास आणि मानके निश्चित करण्याचे काम सध्या सुरू आहे. ते पूर्ण झाले की हा प्रस्ताव पंतप्रधान आणि मंत्रिमंडळासमोर मांडता येणार आहे, असे ते म्हणाले. भारतात डिझेलचा वापर हा पेट्रोलच्या दुष्परिणाम जास्त आहे. यामुळे इंधन मिश्रण योजनेत डिझेल समावेश करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. ते एका कार्यक्रमामध्ये बोलत होते. भारतात आता गहू, ऊस आणि मक्याचे अतिरिक्त उत्पादन होते. या अतिरिक्त उत्पादनाचे जैव इंधनात रूपांतर केल्याने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार आहे. मक्याचे बाजारभाव तिप्पट वाढले आहेत. बिहारसारख्या राज्यात लागवड केलेले क्षेत्रही त्यामुळे वाढल्याचे गडकरी म्हणाले. ऊसाच्या साखर कारखान्यांनीही इथेनॉल निर्मिती केल्याने व विकल्याने त्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ते वेळेत पैसे देऊ लागले आहेत. इथेनॉलचा वापर इंधनात केला नसता तर 75% साखर उद्योग संपला असता, असा दावाही गडकरी यांनी केलेला आहे. सर्किट बेंचसाठी चार न्यायमूर्तींची नियुक्ती. न्यायमूर्ती कर्णिक व न्यायमूर्ती देशमुख यांचे डिव्हिजन बेंच, तर न्यायमूर्ती दिघे व न्यायमूर्ती चपळगावकर यांचे सिंगल बेंच. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचसाठी गुरुवारी चार न्यायमूर्तींची नियुक्ती करण्यात आलेली आहे. न्यायमूर्तींचे आदेश हे नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार एच. एम. भोसले यांनी काढले. न्यायमूर्ती एम. एस. कर्णिक, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांची डिव्हिजन बेंचसाठी, तर न्यायमूर्ती शिवकुमार दिघे आणि न्यायमूर्ती चपळगावकर हे सिंगल बेंच न्यायमूर्ती म्हणून कामकाज पाहणार आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंचच्या प्रतीक्षेचे कामकाज सोमवार दिनांक आज म्हणजे 18पासून नियमितपणे सुरू होणार आहे. या कामकाजासाठी न्यायमूर्तीची अधिकाऱ्यांच्याकडून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता संबंधित अधिकारी हे नियुक्ती झालेले आहे. सर्किट बेंचमध्ये चालवण्यात जाणाऱ्या खटल्यांची सर्व कागदपत्रे मुंबई उच्च न्यायालयातून कोल्हापूरला स्थलांतरित करण्यात आलेली आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर सर्किट बेंचसाठी न्यायमूर्तींची नियुक्ती झाली आहे. न्यायमूर्ती कर्णिक आणि न्यायमूर्ती देशमुख यांच्याकडे सर्व प्रकारची PIL, जनहित याचिका, सिव्हिल रिट पिटिशन, सर्व दिवाणी याचिका, सर्व प्रथम अपील, सर्व प्रकारची कौटुंबिक दाव्यांचे अपील, सर्व अवमान याचिका अपील, सर्व प्रकारच्या कर कायद्यावरील सुनावण्या, न्यायिक व्यावसायिक न्यायालयीन कायदा 2015चा कलम 13 अंतर्गत सर्व अपील, सर्व पेटंट अपील, सर्व प्रकारच्या फौजदारी रिट याचिका, सर्व फौजदारी अर्ज, सर्व फौजदारी अपील, मृत्यूदंडाचे अपील, फौजदार अपमानी याचिका, सर्व प्रकारच्या पॅरोल संबंधी यासह सर्व याचिका दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये चालणार आहेत. न्यायमूर्ती दिघे यांच्याकडे सर्व फौजदारी अपील अर्ज तसेच फौजदारी रिट पिटिशन, सर्व जामीन, अटकपूर्व जामीन अर्ज तसेच सर्वप्रथम अपील, किरकोळ दिवाणी अर्ज, फौजदारी कामकाज देण्यात आलेले आहे. न्यायमूर्ती चपळगावकर यांच्याकडे सर्व प्रकारच्या सिंगल कोर्टाशी संबंधित दिवाणी रिट पिटिशन, सर्व दिवाणी दुसरे अपील, सर्व दिवाणी अर्ज, सर्व पुनर्विचार अर्ज, सर्व आदेशावरील अपील, सर्व दिवाणी कामकाज सोपवण्यात आलेले आहे. खाली पानंद तसेच पाच पीर पानंद रस्ता मंजूर, सौ धनश्री घाडगे यांचे प्रतिपादन. राव कृष्णात कोरे यांच्याकडून. मी सरपंच झाल्यापासून अनेक विकास कामांना प्राधान्य दिलेले आहे. अशाच एका विकास कामाचा टप्पा मंजूर करण्यात यश मिळाले आहे. वंदूर तालुका कागल गावच्या हद्दीत पखान पानंद ते पाचपीर हा 2 किलोमीटरचा रस्ता गेल्या अनेक वर्षे प्रलंबित होता. हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून वाहतुकीस खुला करून देण्याचा मानस आहे, अशी माहिती सरपंच सौ धनश्री देवी धनराज घाडगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पानंदी रस्ता योजनेतून 4.5 लाख रुपये खर्चाचा हा रस्ता आहे असे सांगत सरपंच धनश्री घाडगे म्हणाल्या, हा रस्ता व्हावा अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांच्याकडून सातत्याने केली जात होती. मातोश्री पानंद रस्ता या योजनेतून वंदूर गावाला रस्ता मंजूर झालेला पानंद रस्ता हा कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव रस्ता आहे. विशेष बाब म्हणजे म्हणावे लागेल की या रस्त्यामुळे जलद वाहतूक, उत्पादनाची जलद पोहोच, आपत्कालीन काळात तत्पर वाहतूक तसेच आर्थिक सामाजिक विकासाला चालना मिळणार आहे. या रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करीत आहोत. स्थानिक शेतकऱ्यांनी या रस्त्यात असलेले अडथळे दूर करून सहकार्य करावे असे आवाहनही त्यावेळी त्यांनी केले. या विकास कामाच्या मंजुरी कामी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार संजय बाबा घाटगे, उपसरपंच सागर बामणे, धनराज घाटगे, बबन खोडवे, ग्रामपंचायत सर्व सदस्य व ग्रामस्थांचे योगदान लाभलेले आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य रामचंद्र मोरे, महावीर हंचनाळे, तानाजी बागणे, शुभम लोकरे, ग्रामविकास अधिकारी M.K. Kamble, महावितरणचे अधिकारी तसेच अभिजित माने इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार, मी वंदूरच्या सरपंच सौ धनश्रीदेवी धनराज घाटगे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेअंतर्गत पकाली पानंद ते पाचपीर रस्ता मंजूर झालेला आहे. संबंधित शेतकऱ्यांनी अडथळे दूर करून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे, जेणेकरून रस्ता लवकरात लवकर होण्यास मदत होईल ही विनंती.
घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळ यांनी सादरीकरण केलेल्या भजनाचे भजनप्रेमी गेले भारावून. उत्कृष्ट सादरीकरण. दोडामार्ग प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून. दोडामार्ग येथील पिंपळेश्वर देवस्थान येथील सत्यनारायण महापूजा निमित्ताने या ठिकाणी सावंतवाडी तालुक्यातील घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळ यांनी पाचारण केलेले होते. जवळपास 1.5 तास सादर केलेल्या या आगळ्या वेगळ्या भजन सादरीकरणामुळे असंख्य भजनप्रेमी भारावून गेले. योग्य पद्धतीने हार्मोनियम साथ, पखवाज, तबला, टाळ तसेच गायक कोरस यांचे सुरेख संगम असे उभे राहून भजन सादरीकरण करणारे व तालावर नाचगाणे यामुळे दोडामार्ग येथील भजनी मंडळी भारावून गेली. अनेकांनी त्यांना उत्तम सादरीकरणाचे कौतुक केले, बक्षीस देखील दिले. भजन परंपरा ही शेकडो वर्षे चालत असलेली परंपरा. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांनी लिहिलेले अभंग यावर भजन सादरीकरण केले जाते. तसेच चाली रचल्या जातात. संगीत साथ जेवढी चांगली तसेच भजन मंडळी तल्लीन होऊन आपली कला सादर करत असतात. यात घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळी भजनप्रेमी यांच्या पसंत उतरले. अनेकांनी या भजनाचा आनंद लुटला.
घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळमध्ये हार्मोनियमवर शिवा गावकर, हरिश्चंद्र गावडे यांची सुंदर साथ दिली, तर पखवाज शुभम गावडे, तबला विलास गावडे यांनी सुंदर प्रकारे साथ दिली, तर कोरस यांनी टाळ्या वाजवत नाचत भजनात रंगत आणली. दोडामार्गमध्ये उभे राहून भजन सादरीकरण करणारे घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळ दोडामार्ग येथील भजनीप्रेमी यांची मने जिंकून घेतली. घारपी येथील शिवछत्रपती भजन मंडळात खालील मंडळी सहभागी झाली होती. शिवराव मंडळ, दीपक गावडे, नारायण गावडे, जितेंद्र गावडे, तुकाराम कविटकर, उल्हास गावडे, शरद गावडे, ओंकार गावडे, वासुदेव गावडे, प्रज्योत गावडे, विनय गावकर, तनय गावकर, शरद गावडे, संतोष गावडे, महेश नाईक, उमेश नाईक, ओंकार चौगले, मुन्ना गावडे सहभागी झाले होते. गेल्या 25 वर्षापासून हे भजन मंडळ कार्यरत आहे. तालुक्यातील भाजपच्या पदाधिकारी यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी यांच्या प्रवेशाबाबत पालकमंत्र्यांना खोटी माहिती देऊन चुकीचा पायंडा पाडला, तो बंद करावा, प्रेमानंद देसाई यांचे प्रतिपादन. भारतीय जनता पक्षाचे दोडामार्ग येथील पदाधिकारी व कार्यकर्ते जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांना ठाकरे सेनेचे पदाधिकारी व उपसरपंच आहेत अशी खोटी माहिती देऊन शिवसेनेच्या पदाधिकारी यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेत आहेत. भाजपच्या पदाधिकारी यांनी खोटी माहिती देऊन महायुती घटक पक्षात चुकीचा पायंडा घालणे बंद करावे. 8 दिवसात चूक सुधारली नाही तर आमच्या पक्षात इच्छुक असलेल्या भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा प्रवेश करून घ्यावा लागेल, असा इशारा शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा अध्यक्ष प्रेमानंद देसाई यांनी दोडामार्ग येथे दिलेला आहे. 2 दिवसापूर्वी एक वर्षापूर्वी शिवसेना पक्षात प्रवेश केलेल्या साटेली भेडशी ग्रामपंचायत उपसरपंच सुमन गणपती डिंगणेकर तसेच त्यांचे पती यांनी भारतीय जनता पक्षात पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थित प्रवेश केला. यावेळी दोडामार्ग तालुक्यातील भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी पालकमंत्री यांना ठाकरे सेनेचे कार्यकर्ते अशी खोटी माहिती दिली. मुळात ते शिवसेनेचेच होते, ठाकरे सेनेचे नाही. राज्यातील महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आपल्या पक्षात प्रवेश देऊ नये असे अलिखित ठरले आहे. त्यामुळे महायुती घटक पक्षातील प्रवेश होत नाही असे जिल्ह्यातील तालुक्यात ठरले आहे. मात्र दोडामार्ग येथील भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सेनेचे उपसरपंच हे ठाकरे सेनेचे आहेत अशी खोटी माहिती देऊन चुकीचा पायंडा घालणे सुरू केले आहे. ही चूक 8 दिवसात सुधारा, नाहीतर शिवसेना पक्षात प्रवेश घेण्यासाठी भाजपचा पदाधिकारी व कार्यकर्ते इच्छुक आहेत, त्यांना प्रवेश करून घ्यावे लागेल, असे प्रेमानंद देसाई यांनी सांगितले आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय परब यांचा वाढदिवस दोडामार्ग तालुक्यातील देखील विविध प्रकारचे कार्यक्रमाने आयोजित करण्यात आला जाणार आहे. दोडामार्ग रुग्णालय येथे बेडशीट तसेच बेडशीट वाटप, भेडशी हायस्कूल येथे वृक्ष वाटप, नागनाथ येथे मेढे येथे लघुरुद्र केला जाणार आहे, असे सांगितले. यावेळी चेतन गडकरी, भगवान गवस, अमर राणे, गुरुदास सावंत इत्यादी उपस्थित होते. नागनवाडी आरोग्य केंद्रामध्ये 15 ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सरपंच शीतल बांदिवडेकर, रवींद्र बांदिवडेकर, नंदकुमार गावडे यांच्या उपस्थितीत या उपकेंद्राच्या कामगिरीबद्दल सर्वांचे भरभरून कौतुकही यावेळी करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी PD Somjal, Sudhakar Patil तसेच आरोग्य अधिकारी कानूर हे उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त घेण्यात आलेल्या गुणगौरव कार्यक्रमात आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणून नागनवाडी उपकेंद्राची उत्कृष्ट कार्य केल्याबद्दलची नोंद झालेली आहे. NAQSमध्ये या केंद्राची निवड झाल्याबद्दल या तसेच बक्षीस मिळाल्याबद्दल तसेच नॉर्मल डिलिव्हरी 4 पेशंटची केल्याबद्दल कौतुकाने स्टॉपचे गौरव करण्यात आला. यावेळी ऋतुजा योगेश पवार, प्रवीण टोपले, सोनाली गुरुले यांचा विशेष उल्लेख करण्यात आला. औचित्य साधून गडहिंग्लज येथे पोलीस अपर अधीक्षक जाधव तसेच DYSP Ingale, Chandgad police ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या हस्ते चंदगड तालुक्यातील तसेच आजरा, गडहिंग्लज तालुक्यात, भुदरगड तालुक्यातील गणराया अवॉर्ड विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा गणराया अवॉर्ड पर्यावरणपूरक गणपती यामध्ये संकल्प मित्र मंडळ लकीकटे यांना प्रथम क्रमांक देण्यात आला. यावेळी विश्वास पाटील, पोलीस निरीक्षक चंदगड यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.